Hi, good morning. आत्ता आम्ही निघालो आहोत आमच्या देवांच्या मंदिरात पेडणे अगरवाडा इथे. आज कार्तिकी अमावस्या असल्याने आमच्या देवीची ओटी भरायची आहे, त्यामुळे आज देवीला छान सजवलेली पण असते. मग म्हटलं आजच देवीची ओटी भरून टाकूयात. ऍक्च्युली उद्याचा प्लॅन होतो ओटी भरायचं, पण रुपेश म्हणाला आत्ताच भरून टाकूया. हे आहे आमचं नागनाथांचं मंदिर.
कशा आहात?
बरे आहो, तुम्ही आहात ना बरे?
मस्त आम्ही एकदम.
नंतर देऊ ना पैसे.
बांगड्या घेतल्या, हे आहे ब्लाऊज पीस, साडी आहे, केळी आहे, केळी घेतली.
मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात श्री भूमिका माता, श्री नागनाथ शिवलिंग व श्री वेताळदेव अशी तीन मंदिरे आहेत. मंदिरातील गुरुजींचा फोन नंबर मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. हे आहे ओटीचं सामान. ही आहे आमची भूमिका माता.
दोन नारळ लागतात ओटीमध्ये आणि साडीची ओटी फळं लागतात.
बघा आज किती छान सजली आहे.
मी केळी घेतली आणि बाकी हळद, कुंकू, साखर, वेणी, बांगड्या, तांदूळ. आणि आता आपण ओटी भरतोय. दोन नारळाची ओटी भरायची असते इकडे.
दोन नारळ लागतात कारण त्यातला एक नारळाने आपण ओटी भरतो व दुसरा नारळ ते आपल्या ओटीत देतात. हे श्री वेतोबा ह्यांना प्रसादात केळी खूप आवडतात. धोतर, उपरणं आणि हार घेऊन आम्ही मंदिरात प्रवेश करतोय.
वेंगुर्ल्यातील अरवली येथे वेतोबांचं भव्य दिव्य मंदिर आहे. हा व्लॉग करण्यामागे माझा एकमेव उद्देश म्हणजे आपल्या नागनाथ पंचायतन पेडणे आगरवाडा येथील मंदिराची माहिती जास्तीत जास्त नागवेकर बांधवांपर्यंत पोहोचावी. मंदिराचा ॲड्रेस मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या मावशी मंदिराच्या बाहेर कित्येक वर्ष ओटीचं सामान विकतात. फुलं, केळी सगळं काही त्यांच्याकडे मिळून जातं. मागच्या दहा वर्षापासून येत असल्यामुळे आमची आता छान ओळख झाली. मी बरंच ओटीचं सामान यांच्याकडूनही घेते. आता छान ओळखीच्या झाल्यात. हे मंदिराच्या कमिटी सदस्यांचे नंबर आहेत. हे श्री राजेश रामदास नागवेकर हे इथल्या नागनाथ पंचायतन कमिटीचे अध्यक्ष आहेत. हे मंदिराचे सगळे कामकाज सांभाळतात. मंदिरामध्ये काही बदल करायचे असल्यास, काही डागडुजी असल्यास यांच्या हातात असते. इतर सदस्यांच्या मदतीने देवळाचे कामकाज ते अत्यंत उत्तमरित्या सांभाळतात. आत्ताच देवळाच्या रिनोव्हेशनचे काम केले आहे. इतर सदस्यांच्या देखरेखीखाली अध्यक्षांनी ते व्यवस्थितरित्या पूर्ण करून घेतले आहे. आज मंदिराचा दीपोत्सवाचा कार्यक्रम असल्याने इतर कमिटी मेंबर पण आवर्जून उपस्थित होते. आजच्या दीपोत्सवात भाग घेणाऱ्या सुहासिनी यांच्या नावाच्या पावत्या इथे फाडल्या जातात. त्यानंतर इतर जर देणगीदार कोणी असतील तर त्यांच्या नावाच्या पावत्याही लगेच तुम्हाला दिल्या जातात. मुख्य मंदिराच्या बाजूलाच हे एक छोटंसं मंदिर आहे. तिथे तीन छोटी छोटी मंदिरे आहेत. ते प्रत्येक वंशावळीनुसार काही पुरुष आहेत. तेथील आमचे श्री राम पुरुष हे मेन आहेत. ही नागवेकर बांधवांचीच वंशावळ आहे, परंतु तीन मंदिरात त्याचे वर्गीकरण करण्यात आले आहे. तिथे जाऊन आम्हाला कळले की श्री राम पुरुष हे आमचे वंशज आहेत. मूळ पुरुष, सप्तपुरुष आणि रामपुरुष अशी ही तीन छोटी छोटी मंदिरे आहेत.
त्याचा परिसर दाखवते. तुळशी वृंदावनापासून सुरुवात करूया. हे तुळशी वृंदावन. संध्याकाळी इथेच आम्ही दिवे घेऊन अशी पूर्ण देवाला देवाला पाच प्रदक्षिणा मारतो. दिवे असतात हातात.
तसेच मंदिराबाहेर अनेक छोटी छोटी मंदिरे आहेत. त्यात म्हारिंगण, तीन सती, भूतनाथ, दाडसख्यो, तीन समन अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. मंदिराचा परिसर अतिशय प्रसन्न व स्वच्छ आहे. हे आहे मंदिरासमोरचं तुळशी वृंदावन व बाजूला छोटीशी दीपमाळ पण आहे. उत्सवाच्या दिवशी रात्री या दीपमाळेत दिवा लावला जातो. तुळशी वृंदावन आणि दीपमाळेला धरून गोल फेरी मारली जाते.
दुपारी पण जेवण आहे.
हा, इथे दुपारी पण जेवण असतं आणि संध्याकाळी पण महाप्रसाद असतो. म्हणजे जे काही पाहुणे देवाला पाया पडायला, ओटी भरायला येतात त्यांच्यासाठी जेवणाची सोय केली आहे समितीने. हा, त्यांचं पण घ्या.
इथे आमचे मोठे तीन कार्यक्रम होतात. एक दीपोत्सव, एक जत्रा म्हणजे काला आणि वर्धापन दिवस. आता यंदाच यावर्षी चौदा आणि पंधरा तारखेला इथं मोठा उत्सव होणार आहे, म्हणजे कळसाचा कार्यक्रम होणार आहे. चौदा तारखेला रात्री म्हणजे एक चार साडेचारच्या दरम्यान गणहोम, अर्चशुद्धीकरण हे सगळं होणार.
म्हणजे हे दरवर्षी असतं का या वर्षीच आहे?
नाही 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 यंदाच यंदाच वरती नवीन कळस बांधलेला आहे. आता कळस चढवणार त्याच्यावर, तेव्हा आम्ही चौदा तारखेला त्याची विधी होणार आणि त्याची सगळी पूजा करून दुसऱ्या दिवशी तर पण मोठा होम हवन होऊन ते वरती चढवणार.
अच्छा. हा. हम्म हम्म. अच्छा. हो का?
हो, तर पंधरा तारखेला सगळी मंडळी आमच्या गावची, तशी आमचे सगळे महाजनांना मेसेज पाठवलेले आहे, ते सगळे हजर राहणार आणि त्यांनी हजर राहावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
ओके. मग
एवढंच.
इकडे स्वयंपाकाचं काम चालू आहे. दुपारच्या जेवणाची तयारी आहे ना ही?
व्हेज रात्रीचं मोठं डाळ भात, मग आमचे भाजी, लोणचं, पापड, मिरची, मिरची म्हणजे पिठीमध्ये काढलेली मिरची, हे सगळं काही असतं इथं.
ओके. हा, भोपळाची भाजी, लोणचं. हा. अच्छा. संध्याकाळचा प्रसादामध्ये.
संध्याकाळचं मोठं जेवण आहे, महाप्रसाद.
अच्छा, महाप्रसाद.
हो, आता आमची जी कोण मंडळी येणार त्यांची सगळ्यांची सोय, जेवणाची सोय झालेली आहे आणि केलेली पण आहे.
हा, त्यांची सोय केलेली आहे. अच्छा. मग साधारण जेवण किती वाजता दुपारचं चालू करता तुम्ही?
दुपारचं आता एक वाजता चालू होणार.
झालं की लगेच वाढायला?
यांचं रेडी झालं ना, आमचं त्यांना निवेदन लागणार आणि
हा, मग देवळामध्येच वाढलं जातं का आतमध्ये ह्याच्या पॅसेजमध्ये?
होम ठेवणार आणि त्यांनी आपण सर्व करायचं.
अच्छा, असं स्वीट मध्ये काय म्हणाला ती आपली ह्याची खीर करतो ना आपण, गव्हाची रव्याची खीर असते, मोठ्या रव्याची, लापशीचा रवा, त्याची खीर ही स्पेशल आहे इकडे ती स्वीट डिश आजची महाप्रसादाची.
याची रव्याची खीर, मोठ्या रव्याची खीर, मोठा मोठा रवा, त्याची खीर करते.
हळूहळू भाविक मंडळी जमायला सुरुवात झाली आहे. संध्याकाळपर्यंत हा मंदिराचा परिसर नागवेकर बांधवांनी पूर्णपणे भरून जाणार आहे.
देवीच्या ओटीमधील साड्या, ब्लाऊज पीस, वेतोबांना अर्पण केलेले धोतर, उपरणं यांचा लगेच लिलाव करण्यात येतो. हे सर्व विकत घेणाऱ्या भक्ताला रीतसर त्याची पावती दिली जाते. मी देखील इथून थोड्याशा वस्तू खरेदी केल्या.
या वस्तू म्हणजे काय करतात एक्झॅक्टली तिथे, काय होतंय ते
एक्झॅक्टली म्हणजे देवीच्या अंगावर ज्या साड्या नेसवतात त्या भरपूर प्रमाणात इथे असतात, तर त्या सर्व बाहेर काढून इथे आपण त्यांचा लिलाव करतो.
श्री नागनाथ पंचायतन कमिटीला कमिटी मेंबर्सनी काही प्लेट्स डोनेट केलेल्या आहेत. आज दीपोत्सव असल्याने या प्लेट्सचे आपल्याला उद्घाटन करायचे आहे. आजच्या महाप्रसादासाठी या प्लेट्स वापरायच्या आहेत. या प्लेट्स मंदिराला कोणी डोनेट केल्या ते मंदिराचे अध्यक्ष आता
सांगा, कोणी केल्यात या?
दोन हजार तेवीस मध्ये गोंडू नागवेकर खुर्जुवे यांनी दोनशे प्लेट्स दिल्यात.
सांगतील.
ओके.
त्याच्यानंतर मी स्वतः राजेश रामदास नागवेकर यांनी शंभर दिल्यात.
अच्छा.
मग हरिश्चंद्र नागवेकर यांनी दोन शेगड्या गॅसच्या आणि स्टँड देणार, तो या प्लेटसाठी स्टँड देणार.
अच्छा. ठेवण्यासाठी.
हो.
ओके.
त्याच्यानंतर उल्हास नागवेकर म्हणजे हाच, त्यांनी शंभर प्लेट्स दिल्यात यावर्षी.
हा. अच्छा.
तसंच भिंगा नागवेकर तो त्यांनी पण शंभर प्लेट्स दिल्यात.
हे हा. अच्छा.
आणि प्रसाद नागवेकर देवसू कोरगाव त्यांनी पण शंभर प्लेट्स दिल्यात.
अच्छा.
आणि तसंच आमचं हे देवस्थान पेंटिंग करण्यासाठी जे काय मदत केलेली आहे ते त्या म्हणजे काहीतरी तुटीपुंजी रक्कम मध्ये करून दिलेलं, त्याचं नाव आहे अनिल मामद.
हम्म. अच्छा, अनिल मामा.
हो. त्याने म्हणजे तो काय खर्च पण नाही घेतला, पेंटाचा पण खर्च नाही का, पण काय तुटपुंजी काय ते असं म्हणून सांगितलं. कामगार वगैरे तो तिथून आणत होता, परत पोचवत होता, कंटिन्यू चालू होत.
हो का? येणार आहेत का?
करण्यासाठी नक्की येणार.
अच्छा, छान काम केलं त्यांनी. तर आता आपण याचा वापर करणार आहोत.
आता वापरणार स्वतः, आताच वापर. आज आजपासून त्याची सुरुवात होणार.
अच्छा, छान. हे बघा या प्लेट्स आहेत.
वर्षानुवर्षे देवाचा महाप्रसाद करण्यासाठी हा आमचा महेश लिंगवत वेरला महा हा आम्हाला इथं येऊन आमच्या देवाची सेवा करतो.
दुपारच्या जेवणाची सुरुवात साधारण दीड वाजता झाली. मंदिराने भाविकांची खूपच छान सोय केलेली आहे. जमलेल्या सर्वांनी प्रसादाचा आनंद घेतला. भाविकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय इथे होत नाही. दीपोत्सवासाठी मी मस्त नटून सजून मंदिराकडे आले आहे. हळूहळू सुवासिनी स्त्रिया जमायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण बघूया आम्ही हा दीपोत्सव कसा साजरा करतो. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
देवांची पालखी देखील मस्त नटून सजून तयार झालेली आहे. कार्तिक अमावस्येनिमित्त पारंपरिक पद्धतीने दिवजोत्सव साजरा करण्यात येतो. शेकडो सुहासिनी राजशृंगार करून देवजोत्सवाचा आनंद घेतात.
आणि सगळ्या गांवच्या देवांक उलो मारून आमच्या सगळ्या नागवेकर भाव भयणांक मागता की एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचे कोटेशन दिले. त्याच्यानंतर एक लाख चाळीस हजार. तो म्हणालो आपल्याक खाली चाळीस हजार रुपया दी, आपूण हे भायले सगळे घुमट आमी नवो बांदला आणि तो बांदल्या कारणान तो पेंटींग केला ह्या आमच्या अनिल बाबान, तो एका उतरान करून दिला. त्याबद्दल हांव आमच्या सगळ्याच्या वतीन, नागवे नागवेकराच्या वतीन तेच्या चडान चड देव बरें करूं.
दिवज हा सुद्धा एक प्रकारचा दिवा असून वर्ष पद्धतीनुसार त्याला देवस्थानांच्या दिवजांच्या जत्रेत अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. आपल्या पतीला सुखसमृद्धी जीवन लाभावे म्हणून ग्रामदेवीकडे सुहासिनी साकडे घालतात. पेडणे ते कोकणपर्यंत गोव्यातील विविध भागात दिवजांची जत्रा साजरी केली जात असली तरी त्यातून इथल्या सुहासिनींच्या वैविध्यपूर्ण परंपरांच्या पैलूचा साक्षात्कार अनुभवायला मिळतो. दिवजांच्या जत्रेची ही परंपरा गोवा कोकणातील कष्टकरी सुहासिनींचे एकात्मतेचे आणि प्रकाशपूजनाचे अनुबंध दाखवते. भारतीय संस्कृती ही सनातन काळापासून प्रकाशपूजक असून सुहासिनींमार्फत वार्षिक जत्रोत्सवात प्रज्वलित केले जाणारे दिवस हे या प्रदेशाचे सांस्कृतिक संचित आहे. पाच वातींचे दिवस हे जणू काही मानवी जीवनाच्या धर्म, काम, मोक्ष आणि अर्थ आदी चार महत्त्वपूर्ण उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी स्त्रियांना जागृत करत असते. सवरणमध्ये स्थानिक सुहासिनींतर्फे सर्वप्रथम श्री नागनाथ मंदिरात दीप ओवाळणी करण्यात आली. नंतर श्री भूमिका माता व श्री वेतोबा मंदिरात दीप ओवाळणी केली. दिवसभर श्री भूमिका मंदिरात ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. पूर्वीच्या काळी स्त्रियांच्या एकंदर वागण्यावर आणि सार्वजनिक ठिकाणी येण्या जाण्यावर तत्कालीन समाजाने बरेच प्रतिबंध घातले होते. त्यामुळे कार्तिकात किंवा वार्षिक तिथी दिवशी नियोजित केलेल्या दिवजोत्सवात सहभागी होण्यास सुहासिनींना विलक्षण ओढ लागलेली असायची. प्रबोधनी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा तुळशी वृंदावनाचा पारंपरिक विवाह सोहळा संपन्न झाला की दिवजांच्या जत्रेचे सुहासिनींना वेध लागतात. त्यामुळे साजशृंगार करून मातीचे किंवा धातूचे दिवज धारण करून सुहासिनी दिवजोत्सवात उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. कार्तिकातील पौर्णिमा कातयाची पुनव म्हणून खरे तर नक्षत्रांविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरी करण्याची परंपरा असून त्यानंतर गोव्यात ठिकठिकाणी दिवजोत्सवाची पूर्वतयारी सुरू होते. बऱ्याच ठिकाणी कार्तिकातील अमावस्येला अंधाऱ्या रात्रीला प्रकाशाने उजळून टाकणारा सुहासिनींचा दिवजोत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न होतो. शरद हेमंत ऋतूच्या संगम प्रसंगी दिवजोत्सव संपन्न होत असतो. त्यावेळी कडाक्याची थंडी असते, परंतु हाती दिवज धारण केलेल्या सुहासिनी या उत्सवात सहभागी होण्यासाठी इतकी उत्सुक झालेली असते की तिला थंडीची पर्वाच नसते. दिवजांच्या प्रकाशामुळे तिला जणू काही ऊर्जा लाभते आणि भारावल्यागत नऊवारी साडी, केसात मोसमी फुलांचे गजरे आणि घरातले आपले पारंपरिक सुवर्णालंकार परिधान करून ती सहभागी होते. मंगलवाद्याच्या निनादात देवीच्या उत्सव मूर्तीसमवेत संपन्न होणारा दिवजोत्सव प्रेक्षणीय असाच असतो. आज आधुनिकीकरणाच्या लाटेत बऱ्याच गोष्टी बदलल्या असल्या तरी पूर्वापार चालत आलेल्या रीतिरिवाज, परंपरांचे पालन करत दिवजांचा उत्सव इथल्या सुहासिनींना प्रकाश तेजाची पूजा करण्यासाठी प्रवृत्त करत आहे. आपली संस्कृती प्रकाश पूजनाची असून प्रकाश निर्माण करणाऱ्या दिव्याला त्यामुळे गोव्यातल्या धर्मसंस्कृतीने विशेष महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. प्रत्येक भाविक भक्ताने या महाप्रसादाचा आनंद आवर्जून घेतला. माझा हा व्हिडिओ करण्यामागचा हेतू एवढाच की कार्तिकी अमावस्येला होणारा हा दीपोत्सवाचा सोहळा जास्तीत जास्त नागवेकर बांधवांपर्यंत पोहोचावा. आपल्या कुलदेवतेंचा आशीर्वाद सगळ्या नागवेकर बांधवांना मिळावा व सर्व नागवेकर सुहासिनींनी या दीपोत्सवात सहभाग घ्यावा. तुम्हालाही माहिती आवडल्यास तुमच्या नातेवाईक मंडळींना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद घेता येईल व अनुभवही मिळेल.
पाच प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर हे दिवे एका कुंडात मालवले जातात. अशा पद्धतीने हा दीपोत्सव साजरा करण्यात येतो. पालखीतील देवांना वाहिलेला हार, फळे व श्रीफळ यांचा लिलाव करण्यात येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी श्री नागनाथांचा अभिषेक करून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!